म्हात्रे. कवितेचं शीर्षक आहे आई विना जग नाही ते असे. हसरी लाजरी तितकी ती संयमी, हसरी लाजरी तितकी ती संयमी अशी माझी आई. तिच्या स्वकृतीतून जीवन जगायला शिकवणारी ती, कारण आईविना जग नाही ते असे. स्वावलंबी व स्वाभिमानी असे खूपदा पाहिले मी तिला, स्वावलंबी व स्वाभिमानी असे खूपदा पाहिले मी तिला. आपल्या पिल्लांसाठी हिरकणी होताना पाहिलंय मी तिला, आपल्या पिल्लांसाठी हिरकणी होताना पाहिलंय मी तिला, कारण आईविना जग नाही ते असे. शिस्त आणि चुकीच्या वाटेला आम्ही जाऊ नये म्हणून, शिस्त आणि चुकीच्या वाटेला आम्ही जाऊ नये म्हणून तूही कधी शाळेतलं मास्तर बनून पाहिलंस, तूही कधी शाळेतलं मास्तर बनून पाहिलंस. मग तुझे ते धपाटे गुलाबाच्या काट्याप्रमाणे भासू लागले, मग तुझे ते धपाटे गुलाबाच्या काट्याप्रमाणे भासू लागले, कारण आईविना जग नाही ते असे. आज तिची आठवण येते, आज तिची आठवण येते माहेरी गेल्यावर सर्व असूनही. ती नसेल तर चार भिंतींची वास्तू, या व्यतिरिक्त माझ्यासाठी ते काहीच नाही. आज तिची आठवण येते माहेरी गेल्यावर सर्व असूनही. ती नसेल तर चार भिंतींची वास्तू, या व्यतिरिक्त माझ्यासाठी ते काहीच नाही, कारण आईविना जग नाही ते असे. माझ्या मुलांची मी आई झाले तरीही तिच्या कुशीत जावंसं वाटतं, माझ्या मुलांची मी आई झाले तरीही तिच्या कुशीत जावंसं वाटतं. संसाराच्या या मोहजाळ्यात असूनही तिचा मोह मला सुटत नाही, संसाराच्या या मोहजाळ्यात असूनही तिचा मोह मला सुटत नाही, कारण आईविना जग नाही ते असे. ती नसेल घरी भयाण शांतता, ती नसेल घरी तर भयाण शांतता, पुन्हा वाटच नको माहेराची, कारण आईविना जग नाही ते असं, कारण आईविना जग नाही ते असं. तिला पाहिलंय मी पिल्लांसाठी दुःख वेदना सहन करताना, तिला पाहिलंय मी पिल्लांसाठी दुःख वेदना सहन करताना, आणि म्हणूनच झाशीची राणी काय जिजा माता काय, तूच माझी सावित्री आणि तूच माझी अहिल्या. आणि म्हणूनच झाशीची राणी काय जिजा माता काय, तूच माझी सावित्री आणि तूच माझी अहिल्या, कारण आईविना जग नाही ते असं. तुला पाहिलंय मी तुझी आई गेल्यावर कोलमडताना, तुला पाहिलंय मी तुझी आई गेल्यावर कोलमडताना, तेव्हा माझ्याही पायाखालची जमीन सरकली, समजून उमजून मीही हरले, कारण आईविना जग नाही ते असं, कारण आईविना जग नाही ते असं.
आज कळून चुकले, आज कळून चुकले, कितीही मोठे व्हा यश मिळवा. आज कळून चुकले, कितीही मोठे व्हा यश मिळवा, परंतु कौतुकाची शबासकी आईविना व्यतिरिक्त कोणाची भावलीच नाही. कौतुकाची शबासकी आई व्यतिरिक्त कोणाची भावलीच नाही, कारण आईविना जग नाही ते असं. कारण आईविना जग नाही ते असं. धन्यवाद.